देश विदेशातील घटना घडामोडी आपल्यापर्यंत पोहोचवीत असलेले एकमेव अग्रगण्य news channel.
Dpa News Marathi, शोध सत्य बातमीचा.
गंगापूर धरण ते संपूर्ण कॅनल रोडलगत तसेच सातपूर विभाग कॅनल रोडलगत मागील काही दिवसांपासून व्यावसायिकांनी गायीचे शेड, पक्की पत्र्यांचे शेड दुकान थाटले आहेत. या व्यावसायिकांना मनपा अतिक्रमण विभागाकडून वारंवार सूचना देऊनही हे शेड दुकान तसेच असल्याने आज दुपारच्या सुमारास नाशिक महानगरपालिकेचे अतिक्रमण विभागाचे उपायुक्त मयूर पाटील यांनी भेट देऊन आठवडाभरात हे अतिक्रमण काढण्यात यावे, अन्यथा अतिक्रमण विभागाकडून हे अतिक्रमण काढण्यात येईल अशी सूचना देण्यात आल्या आहेत.
नाशिक महापालिकेमार्फत उजवा तट कालवा इथे आपली पाईपलाईन योजना प्रस्तावित आहे आणि त्याच्यामुळे आपण इथे बघतोय की बऱ्याच लोकांनी जास्त प्रमाणात व्यावसायिक दुकानं पण थाटले आणि काही झोपड्या करून पण लोक राहत आहे. वारंवार आमच्या विभागीय अधिकारी यांनी सातपूर तसेच पश्चिम यांनी वारंवार लोकांना सूचना दिल्या. अद्याप देखील आपण पाहतोय की मोठ्या प्रमाणात हे व्यावसायिक काही ना काही दुकानं किंवा असे गोठे शेड करून ठेवलेले आहे. तर या नागरिकांवर काही ठिकाणी आपण कारवाईसुद्धा केलेली आहे आणि पुन्हा त्यांना एक हप्त्यात हे सर्व खाली करायच्या सूचनाही दिल्या आहे, नाहीतर मग त्यांना कटू कारवाईला सामोरं जावं लागेल. म्हणून मी नाशिक महापालिकेमार्फत भले हा उजवा तट कालवा असो किंवा पेठ रोडचेही कालवे असो, तिथले जे नागरिक अतिक्रमण करून राहत आहे त्यांना स्पष्ट सूचना आहे की विदिन अ वीक तुम्ही एक हप्त्याच्या आत हे पूर्ण अतिक्रमण काढून घ्या, नाहीतर नाशिक महापालिकेच्या अतिक्रमण विभागामार्फत डिमार्केशन करून टाउन प्लॅनिंगमार्फत आपण पुढील कारवाई करून टाकू, मग होणारे नुकसान तुम्हाला टाळता येणार नाही. त्याच्यामुळे सगळ्यांनी तात्काळ आपले अतिक्रमण काढून दुसरीकडे शिफ्ट होऊन जायचे आहे, अशीच मी सूचना. त्यानुसार आम्ही आज सातपूर विभागीय अधिकारी सुनीता कुमावत मॅडम तसेच त्यांची टीम आणि मुख्यालयाचे सर्व कर्मचारी आमचे चौधरी असो आणि टीम यांच्यामार्फत समक्ष पाहणी केली. आमची टीम पूर्ण आहे अतिक्रमणची आणि आपल्या लोकांनी काही व्यावसायिक आस्थापना पण इथल्या काढून टाकलेले ते बांबूचे शेड आणि मोठ्या प्रमाणात कचरासुद्धा झालेला आहे. त्याच्या आम्ही आरोग्य विभागालाही सूचना दिल्या आहे की इथे आसपास राहणारे नागरिक यांच्याकडून मोठ्या प्रमाणात स्वच्छता दंड आकारण्यात यावा, कारण हे सगळे बाहेरून कचरा टाकताय आणि परिसरात अस्वच्छता ठेवत आहे, तर त्यांच्यावर सुद्धा आपण निगराणी ठेवणार आहे आणि नागरिकांना तसेच
यावेळी नाशिक महानगरपालिकेचे उपायुक्त मयूर पाटील, सातपूर विभागाच्या विभागीय अधिकारी सुनीता कुमावत, संजय कोठुळे, तानाजी निगळ, भगवान सूर्यवंशी, भरत खैरनार, शिरीष शिंदे, प्रमोद आवाळे, सुमेश दिवे, मेघनाथ तिडके, संजय साळुंखे, संजय मोरे, जावेद शेख, बापू लांडगे, संजय सूर्यवंशी, संतोष पवार, मोहन भांगरे, सुनील कदम, वाहनचालक जगन्नाथ हमरे. यावेळी या कारवाई दरम्यान मनपा कर्मचारी, अधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
ताज्या घडामोडी व अपडेट जाणून घेण्यासाठी आताच DPA news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका.